झुंझारची मुलुखगिरी बाबुराव अर्नाळकर. प्रकरण झुंजार कथा प्रकरण दहा भयंकर घोटाळा. झुंजारने खंदकाच्या काठावर बसून जो एक तास फुकट घालविला होता त्या अवधीत अनेक गोष्टी घडल्या होत्या. त्या अवधीत रणछोडदासाला बनावट रोगी तयार करण्यास सवड मिळाली होती आणि तो ज्यांच्या मागे लागला होता ते बदमाशही सावध झाले होते. वामनमूर्ती अवघ्या चार मिनिटात धेनुपाळ व गुरुनाथ यांच्याजवळ पोहोचला होता. त्याला दम लागला होता, पण त्याला पाहून गुरुनाथ घाबरला होता. तो म्हणाला, तू येथे का आलास? त्यावेळी धेनुपाळ आणि गुरुनाथ आपल्या वाड्याच्या ओटीवर बोलत बसले होते. अंधार पडला तरी झुंजार तेथे आला नव्हता आणि पोलिसांनीही त्यांना त्रास दिला नव्हता. त्यामुळे शांत झोपावे असे ते करवीत होते. आणि त्याचवेळी वामनमूर्ती धापा टाकीत तेथे आला होता. मूर्खा, काही झाले तरी येथे यावयाचे नाही असे तुला बजावले होते ना? धेनुपाळाने रागाने विचारले. तसेच महत्त्वाचे काम होते तर टेलिफोन होता, पण फोन करण्याइतकाच वेळच नव्हता. वामनमूर्ती म्हणाला, तो झुंजार. झुंजार? गुरुनाथ उडी घेऊन व किंचाळूनच म्हणाला, तो येथे आला आहे? येथे नाही, पण जवळपास आहे. मला वाटतच होते ही शांतता फार काळ टिकायची नाही असे माझे मन मला सांगत होते. गुरुनाथ विव्हळतच म्हणाला. आपल्या जोडीदाराकडे दुर्लक्ष करून धेनुपाळ म्हणाला, वामनमूर्ती, तू झुंजारला पाहिलेस? तो कुठे आहे? केवळ सुदैवानेच तो मला दिसला. मी त्या वाड्यावर नजर ठेवली होती, त्यामुळे मी त्याला आत जाताना पाहिले होते. पण कुठे? तो मोटारीने आला. त्याने मोटार झुडपात दडवून ठेवली. मोटारीतून ते बाहेर पडले. त्याच्याबरोबर एक तरुणी होती. ती त्याची बायको असणार. गुरुनाथ म्हणाला. धेनुपाळ, त्याची बायकोही त्याच्याप्रमाणे साहसी आहे हे तूच सांगितले होतेस. धेनुपाळला वेड लागण्याची पाळी आली होती. तो ओरडूनच म्हणाला, गप्प बैस. वामनमूर्ती, झुंजारला तू कुठे पाहिलेस? आपल्या शेजारच्या रणछोडदासाच्या वाड्यात, तो म्हणाला. भिंतीच्या काठावर मारलेल्या खिळ्यांना दोर अडकवून ते वर चढले. नंतर ते खंदकात उड्या घेऊन पलीकडच्या बाजूला गेले. पण त्या पाण्यात विजेचा प्रवाह सोडला असतानाही धेनुपाळने विचारले, त्यांनी कसले तरी खास पेहराव अंगावर चढविले होते. वामनमूर्ती म्हणाला, मला ते स्पष्ट दिसले नाही. मी त्यांना बरेच दुरून पाहिले. अरे बापरे! तर मग पुर पुरताच घात झाला. धेनुपाळ म्हणाला, त्याने त्या वाड्याची पूर्वी टेहाळणी केली असणार आणि आज तो तयारीनिशी तेथे आला आहे. आणि तो वाड्यात शिरला म्हणजे त्याला त्या रहस्याचीही माहिती मिळाली आहे. गुरुनाथ म्हणाला, त्याने आपणावर मात केली. होय, आपण आता क्षणाचाही विलंब लावला तर आपली सर्व मेहनत मातीमोल होईल. धेनुपाळ म्हणाला. पण आपण आता काय करणार? निराशेने गुरुनाथ म्हणाला. धेनुपाळ आतल्या दिवाणखान्यात असलेल्या टेलिफोनकडे धावला. त्याने रिसिव्हर उचलून एक नंबर फिरवला व तो म्हणाला, कोण सारंग? त्याने रिसिव्हर उचलून एक नंबर फिरवला व तो म्हणाला, कोण सारंग? मी धेनुपाळ बोलत आहे. वेळ आणीबाणीची आहे. बरोबर चांगली दांडगट अशी आठ माणसे घेऊन आणि मोटार वाऱ्यासारखी पळवीत येथे ये. अर्ध्या फा फार तर पाऊण तासात तुला येथे पोचायला हवे. त्याच्या मागेच उभा असलेला गुरुनाथ म्हणाला, तुला वेड लागले आहे काय? बाहेरची आणखी माणसे जवळ करायची आहेत असे आपले पूर्वीच ठरलेले नाही काय? आता तसे केले नाही तर आपणाला लक्षावधी रुपयांवर पाणी सोडावे लागेल. धेनुपाळ म्हणाला, माणसाने प्रसंग ओळखून वागायला हवे. आपण आता सारंगची वाट पाहायला हवी. अवघ्या चाळीस मिनिटात तेथे दोन मोटारी आल्या व त्यातून कित्येक आडदांड माणसे खाली उतरली. त्यांना पाहून धेनुपाळला अतिशय आनंद झाला. सांगा धेनुपाळ, आता काय करायचे ते? सारंग पुढे होऊन म्हणाला, आता चढाई करायची आहे. पण ही माणसे तुझ्या पूर्ण विश्वासातील आहेत ना? धेनुपाळने विचारले. होय, आणि त्यांच्यातील प्रत्येक इतर दहा जणांना भारी आहे. सारंग आत्मविश्वासाने म्हणाला. या खेपेला धेनुपाळही मोठ्या तयारीने झुंजारवर हल्ला चढविण्यासाठी बाहेर पडला होता. या खेपेला आपण विजय मिळवला नाही तर आपला सर्वनाश अटळ आहे हे त्याला माहीत होते. त्यांनी आपल्याबरोबर दोन रबरी नावा घेतल्या होत्या. घाबरलेल्या गुरुनाथही घाबरलेला गुरुनाथही त्यांच्याबरोबर चालत होता. तो म्हणाला, आपण पकडले गेलो तर आपणाला दहा वर्षे तुरुंगात पडावे लागेल.
तू तुझे तोंड बंद ठेवलेस तर काहीही होणार नाही. धेनुपाळ गुरगुरत म्हणाला. त्यांनी खंदकात रबरी नावा सोडून ते सर्व त्यात बसले तेव्हा रणछोडदासाच्या खास खोलीतील धोक्याचा इशारा देणारे दिवे पेटले होते. पण तो त्यावेळी झुंजारबरोबर बोलण्यात गुंतला होता. त्यामुळे त्याला ते समजणे शक्य नव्हते. पलीकडच्या काठावर सर्वजण उतरल्यानंतर सारंग म्हणाला, वाड्याच्या पाठीमागे बरीच माणसे गोळा झालेली दिसतायत. तेथे बऱ्याच टॉर्चचा प्रकाशही दिसतो. आपण येथे आलो आहोत याची त्यांना मुळीच कल्पना नसणार. पण झुंजार येथे आहे तेव्हा आपण फार जपून असायला हवे. धेनुपाळ म्हणाला. छान, त्या झुंजाराला भेटण्याची माझी फार इच्छा होती. सारंग सारंग म्हणाला. त्याचा काटा काढण्याची संधी मी पाहतच होतो. ते सर्व अतिशय जपून पुढे सरकले तेव्हा त्यांना बोलण्याचे आवाज ऐकू येऊ लागले. होय, मीच तो झुंजार. लक्षात ठेव, माझ्याशी गाठ आहे. बोल, तू या वाड्यात कोणते कारस्थान रचण्यात गढला आहेस? याद राख, खोटे बोलशील तर प्राण गमावशील. अरेच्चा, झुंजाराला अद्याप ते रहस्य समजलेले नाही. धेनुपाळ आनंदाने म्हणाला. सारंग, आता क्षणही वाया घालविता कामा नये. आणि त्याच क्षणी सारंगने हल्ला चढविला. धेनुपाळ गुरुनाथचा हात धरून दूर अंधारातच उभा राहून पाहत होता. सारंग हा धिप्पाड आणि क्रूर होता. त्याने पाठीमागून अचानक झेप घेऊन झुंजाराला जमिनीवर लोळवले व तो त्याला लाथाबुक्क्यांनी मारू लागला. रणछोडदासाच्या माणसांनी त्या हल्ल्याला तोंड देण्याचा प्रयत्न केला, पण त्यामुळे त्यांच्या टॉर्च खाली पडून विझल्या आणि अंधार पसरला आणि त्या अंधाराचा फायदा घेऊन नेताजी चपळतेने बाजूला झाला. तो भित्रा नव्हता, पण त्या झटापटीत भाग घेतल्याने आपण आपल्या मालकाला विशेष मदत करू शकणार नाही हे त्याच्या लक्षात आले होते. नेताजीने ते योग्यच केले होते. झुंजार व विजया यांना पकडण्यात आले. रणछोडदासाने लढण्याचा प्रयत्न केला, पण त्या निर्ढावलेल्या बदमाशांपुढे त्याचा निभाव लागणे शक्य नव्हते. नंतर झुंजार, विजया व रणछोडदास यांचे हातपाय बांधून त्यांना उचलून आतल्या दिवाणखान्यात नेण्यात आले. सारंग व त्याची माणसे रणछोडदासाच्या इतर माणसांच्या मागे लागल्यामुळे त्यावेळी झुंजारला रणछोडदासबरोबर बोलण्याची संधी मिळाली. हा काय प्रकार आहे? आता हल्ला करणारी तुमची माणसं नाहीत काय? त्याने विचारले. ती माझी माणसे असती तर त्यांनी माझी अशी दुर्दशा केली असती काय? रणछोड म्हणाला. मला वाटले की ती तुमची माणसे आहेत. तर मग माझ्या हातून मोठीच चूक झाली असावी. झुंजार म्हणाला. हा हरकिसनदासचा वाडा ना? नाही, हा माझा वाडा आहे. बाजूलाच हरकिसनदासचा वाडा आहे. दोन्ही वाडे पूर्वी एकाच मालकाचे होते, त्यामुळे त्यांची रचनाही सारखीच आहे. रणछोडदास म्हणाला. नंतर आम्ही दोघांनी ते खरेदी केले. हरकिसनदास येथे राहत नाही. तो मुंबईला राहत असतो. अरेरे, भयंकर घोटाळा झाला. रणछोडदास म्हणाला. तुमच्यामुळे मी आता पार धुळीला मिळालो आहे. काय म्हणता? झुंजार आश्चर्याने म्हणाला. म्हणजे ते अद्याप तुमच्या लक्षात येत नाही? नाही. झुंजार म्हणाला. कुणीतरी मला ठार करण्याचा प्रयत्न करीत होता आणि ते म्हणजे तुम्हीच असणार अशी माझी समजूत होती. म्हणून तर मी येथे आलो आणि. पण झुंजारला अधिक बोलण्याची संधीच मिळाली नाही. त्याचवेळी सारंग व त्याचे जोडीदार रणछोडदासांच्या माणसांना घेऊन तेथे आले. त्याही सर्वांचे हातपाय बांधण्यात आले होते. त्यांना तेथे जमिनीवर टाकून ते बदमाश बाहेर गेले. फक्त वामनमूर्ती मागे राहिला होता. त्याने विजयला उचलून तिथल्या एका कोचावर ठेवले व नंतर तोही बाहेर पडला व त्याने दिवाणखान्याचे दार बाहेरून बंद केले. दार बंद होताच रणछोडदासाची माणसे झुंजारकडे रागारागाने पाहू लागली. त्यांच्यातील एक म्हणाला, मालक, हा माणूस कोण? याच्यामुळेच हा सर्व घोटाळा झाला. झुंजार विचारात गढला होता. रणछोडदास आपण समजत होतो त्याप्रमाणे बदमाश नसून तो सभ्य गृहस्थ आहे व त्याच्यावर कोणत्यातरी हेतूने बदमाशांनी हल्ला चढविला आहे हे आता त्याच्या लक्षात आले होते. पण ते हल्ला करणारे कोण याची अद्यापही त्याला कल्पना नव्हती. आपल्या हातून भयंकर घोटाळा झाला याचेच त्याला वाईट वाटत होते.
प्रकरण दहा भयंकर घोटाळा येथे समाप्त. प्रकरण दहा भयंकर घोटाळा झुंझारची मुलुखगिरी बाबुराव अर्नाळकर झुंजार कथा.